या संघाने टॉस जिंकून प्रांगण स्वीकारले.
मंडळाच्या साठी आणि रसिकजनांसाठी खुशखबर आहे. आज श्रीवर्धन तालुक्यातील साखळोने वावे या गावामध्ये क्रिकेटच्या भव्य दिव्य अशा स्पर्धा चालू आहेत आणि या स्पर्धेमध्ये सोमजाई क्रीडा मंडळ आगरवाडा क्रिकेट संघ हा अंतिम फेरीमध्ये दाखल झालेला आहे. आपल्या वतीनं सर्वांचं त्यांना शुभेच्छा. धन्यवाद. सामन्याला सुरुवात झालेली आहे. वीरेंद्र वाणी, आपण जर कुठं असाल तर आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. ऋग्वेद बिअर शॉपीचे मालक आणि व्यावसायिक मुकेशजी कांबळे यांच्याकडून मंडळास 501 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आणि आभार.
कोच.
लवली लवली.
आणि अमरज्योत बनोटी, कृपया आपले संघ दोघांनी तयार ठेवायचे आहेत. त्यानंतर शिवगर्जना क्रीडा मंडळ खरसई ब आणि गावदेवी विद्यानगरी खरसई अ यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा आपले संघ तयार ठेवायचे आहेत. त्यानंतर श्लोक गारमेंट खरसई विरुद्ध काळभैरव कालसुरी अ. त्यानंतर गावदेवी मेंदडी कोंड अ विरुद्ध शिवगर्जना क्रीडा मंडळ खरसई अ. वेळ दिली जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे.
रौप्य महोत्सव कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि या स्पर्धेचा चौथा सामना श्री सोमजाई खरसई वर्सेस चिंचमाता गणेशनगर अ या दिग्गज संघाच्या दरम्यान चालू असणारा अतिशय सुंदर अशी चढाई या ठिकाणी. नक्कीच काय घडते, काय बिघडते पाहायचं आहे, परंतु नक्कीच या ठिकाणी पंचांची पूर्ण परीक्षा असणार आहे आणि ही सुपर डुपर रेड होते का ते पाहायचं आहे. या ठिकाणी ही सुपर डुपर रेड होते का ते पाहायचं आहे. आणि या ठिकाणी नक्कीच सांगतोय की ही एक जबरदस्त चढाई आणि या ठिकाणी चार गडी बाद केलेत.
आमच्या मंडळाचे, ग्रामस्थ मंडळाचे सन्मान्य कार्यकारिणी सदस्य भानजी गाणेकर, आपण जर कुठे असाल तर आपल्या यजमान संघाने बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या ग्रामस्थ मंडळाचे सन्माननीय खजिनदार रघुनाथजी भाईदे, आपण जर कुठेही असाल तर आपली मंडळाची बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा, रौप्य महोत्सवी कबड्डी स्पर्धा आणि या ठिकाणी नक्कीच चांगला खेळ उंचावताना पाहायला मिळते तो म्हणजेच श्री सोमजाई खरसई. एक सुंदर, खरोखर सांगतो, वाखाणण्याजोगा असा मध्यरक्षकाची भूमिका बजावते जर्सी नंबर 18, की जे खरोखर सांगतो की आज आपल्या या स्पर्धा सतत खेळवल्या जातात आणि त्यातून एक चांगले चांगले खेळाडू नक्कीच निर्माण होत असतात. एक लोणाचा बोजा देण्यात यावेळी यशस्वी ठरले तो म्हणजे सोमजाई खरसई संघ. चिंचमाता गणेशनगर अ हा अतिशय जबरदस्त संघ यापूर्वीच्या स्पर्धांमध्ये आपण पाहत आलेलो आहे, परंतु या ठिकाणी त्यांचा खेळ उंचावावा लागेल. एक लोणाचा बोजा, पण ॲडव्हान्स टॅकल आणि हाच टेम्परामेंट ठेवणं फार गरजेचं आहे एका खेळाडूला की आपण मैदानामध्ये.
सन्माननीय भांजी गणेकर यांचं व्यासपीठावर आगमन झालं आहे. मंडळात त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
या ठिकाणी सूचना केली जाते, सोमजाई भैरव क्रीडा मंडळाचे सर्व सदस्य खेळाडू यांना विनंती असेल की आपण लगेचच आपण व्यासपीठाच्या बाजूला उभं राहायचं आहे. श्री सोमजाई भैरव क्रीडा मंडळाच्या सर्व सदस्यांना आणि खेळाडूंना विनंती आहे की आपण व्यासपीठाच्या शेजारी यायचं आहे, अशी विनंती आपल्याला अध्यक्षांच्या माध्यमातून केली जात आहे. तर खरोखर सांगतो, एक चांगली लढत देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. 11-6 असा गुणफलक आहे. एका सुपर रेडनं खरोखरच या सामन्याचं चित्र पालटलंय आणि चिंचमाता या संघाला थोडंसं मागे ढकललंय, परंतु चिंचमाताकडे अजूनही तितकी ताकद आहे की सामना आपल्याकडे बाजूने झुकवण्याची. परंतु येणाऱ्या काळात कोणाकडे खेळ जाईल, कोणाकडे विजय संपादन केला जाईल, या येणाऱ्या काळात नक्कीच पाहता येईल. पण एक अतिशय अप्रतिम अशी चढाई या ठिकाणी यापूर्वी आपण पाहिली, परंतु तितकाच चांगला मध्यरक्षक आता नक्कीच मैदानाच्या बाहेरही जरा थोडीशी या ठिकाणी चिंतेची बाब असेल ती म्हणजेच सोमजाईसाठी. परंतु या ठिकाणी जर्सी नंबर 1 ॲडव्हान्स टॅकल करण्याच्या नादात या ठिकाणी खरं सांगतोय की एक चांगली लीड घेता घेता आपण या ठिकाणी गुण गमावतोय. त्यामुळे नक्कीच एक व्यावसायिकता असणं फार गरजेचं आहे की आपल्याकडे गुणांचं पर डे किती आहे, येणारा काळ किती आहे, याचं कॅल्क्युलेशन करणं फार गरजेचं असतं. परंतु या ठिकाणी आपण स्थानिक स्पर्धांमध्ये नक्कीच आक्रमक खेळ करण्याचा प्रयत्न करत असतो आणि या ठिकाणी बोनस पाहण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी गडी बाद एक गुण मिळणार आहे तो म्हणजे चिंचमाता गणेश नगरला. त्यामुळे नक्कीच एक जबरदस्त मॅच मैदानामध्ये रंगली आहे. त्यामुळे एकास एक अशी लढत या ठिकाणी दिली जाते. त्यामुळे नक्कीच एक संघर्ष मैदानामध्ये नक्कीच आपल्याला सर्वांना अनुभवता येतोय. तमाम कबड्डी रसिकांचं या रौप्य महोत्सवी कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं हार्दिक स्वागत असेल, कारण आजची ही स्पर्धा नक्कीच मानाची, अभिमानाची आणि प्रतिष्ठेची स्पर्धा आज या ठिकाणी खेळली जाते. उद्या आपल्याला परत जायचं आहे ते म्हणजेच गणेश नगरला. तिथे सुद्धा एक प्रतिष्ठेची स्पर्धा उद्याच आयोजित केली आहे. ती महिला गटाची स्पर्धा आहे आणि पुरुष गटाची आहे. त्यामुळे नक्कीच दिवसभर कार्यक्रम व्यस्त असणार आहे तो म्हणजे गणेशनगर. आणि गणेशनगरचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी महिला संघांना सुद्धा त्या ठिकाणी आपल्या स्पर्धेच्या निमित्तानं आमंत्रित केलेलं आहे. गेली अनेक वर्ष त्यांच्या माध्यमातून कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्यातील एक स्पर्धा उद्या रंगणार आहे. प्रयत्न चांगला आहे, प्रयत्न चांगला आहे, परंतु तितकाच तोडीचा चढाई बाद झाला. एक गुण नक्कीच मिळणार आहे ते म्हणजेच चिंचमाता गणेशनगर अ संघाला.
आमच्या या कार्यक्रमात आमच्या गावचे सन्माननीय कार्यकारी सदस्य, ज्यांचं खरोखर या मंडळास योग्य अतुलनीय असं सहकार्य लाभतं असे आमचे भांजीजी गाणेकर या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल श्री सोमजाभैरव क्रीडा मंडळ आगरवाडा यांच्या वतीनं तर शाल आणि पुष्पगुच्छ देतो, त्याचा स्वीकार करा अशी मी त्यांना विनंती करेन. आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सभासद श्री सुधीरजी नागती यांच्या हस्ते श्री भांजी गाणेकर यांना शाल आणि पुष्पगुच्छ देतो, त्यांचा स्वीकार करा अशी मी त्यांना विनंती करेन. सन्माननीय सुधीरजी नागती यांच्या हस्ते भांजी गाणेकर यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान होतो आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. खरोखर आपल्याला 25व्या वर्षात सर्व विभूतींचं जसं चांगलं सहकार्य करतोय. आज आपल्या या कार्यक्रमासाठी आमचे मित्र वाणी सर खरोखर श्रीवर्धनहून आपल्यासाठी इथं आलेले आहेत. त्यांचं सुद्धा या मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद भायदे साहेब की do or die, करो या मरो एका सुस्थितीमध्ये असणारा संघ आता लोणाच्या बोजाच्या दिशेने जातोय. टोटच करण्याचा प्रयत्न नक्कीच केला जातोय, अपील केला जातोय. या ठिकाणी नक्कीच एक खरोखरच खेळाडू वृत्तीचं प्रदर्शन केलंय, त्यासाठी कौतुक असणं फार गरजेचं आहे. कारण का ज्यावेळी तुमच्याकडे स्पोर्ट्समन स्पिरिट असेल तर नक्कीच तुम्ही या स्पर्धेमध्ये आपण एक वेगळी ओळख निर्माण करू शकता. परंतु या ठिकाणी काय घडतंय? सुपर टॅकलची संधी आहे, पण तो सुपर टॅकल नक्कीच यशस्वी ठरलाय. एक गुण, दोन गुण नक्कीच प्राप्त होतील ते म्हणजे सोमजाईसाठी. श्री सोमजाई खरसई वर्सेस चिंचमाता गणेशनगर अ च्या माध्यमातून चालू असलेला हा महत्त्वपूर्ण सामना या चौथा सामना असणार आहे. त्यामुळे विजयी संघ नक्कीच क्वार्टर फायनलमध्ये पोहोचणार आहे. त्यामुळे त्यासाठी विजय संपादन करणं फार गरजेचं आहे. खोलवर चढाई आहे, पण तितकंच चांगला क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतोय. या स्पर्धेला लाभलेले पंच रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून ही मान्यता प्राप्त ही कबड्डी स्पर्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळे नक्कीच एक प्रेक्षणीय सामना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. स्कोर आणि या ठिकाणी खरोखर सांगतोय की आता बॅकफुटला जाईल तो नक्कीच सोमजाई, परंतु मध्यंतर होतोय. मध्यंतरापर्यंत गुणफलक आहे 14 आणि 13. श्री गणेश 14 तर
गणेशनगर यांचा सत्कार करत आहेत आमचे तुकाराम भायले. यांना विनंती करेन की आपण शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. खरोखर आपल्या या कार्यक्रमात आपला अविमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिल्याबद्दल श्री उदयजी म्हात्रे गेली 15 ते 20 वर्ष या कार्यक्रमात सम्मिलित होतात आणि चांगलं मदतीचा ओघ आम्हाला आणून देतात असे आमचे उदयजी म्हात्रे यांना मंडळाच्या वतीनं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन श्री तुकाराम भायले यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे. धन्यवाद उदयजी म्हात्रे. खरोखर आपण येता आणि आम्हाला चांगलं सहकार्य करता, याबद्दल श्री सोमजाई क्रीडा मंडळाच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक आभार. चालू सामना चिंचमाता गणेशनगर आणि सोमजाई खरसई, एक तुल्यबळ महाबलाढ्य अशी स्पर्धा आणि या स्पर्धेतील चालू सामना खरोखर खूप चांगल्या प्रकारचा सामना कुठे झुकेल याची चिंता सगळ्याच प्रेक्षकांना आहे आणि चांगलं खेळ या सामन्यात करतायत ते श्री सोमजाई आणि चिंचमाता गणेशनगर यांच्यातून.
पुढील सामना होईल तो श्री सोमजाई भैरव आगरवाडा आणि अमरज्योत बनवटी या दिग्गज संघाच्या दरम्यान पुढील सामना खेळला जाणार आहे. त्यामुळे नक्कीच प्रेक्षक वर्ग या सामन्याकडे नक्कीच आतुरलेला असेल. या स्पर्धेच्या निमित्तानं यजमान संघ प्रथमच मैदानामध्ये पाहता येणार आहे, तो म्हणजे श्री सोमजाई भैरव आगरवाडा आणि अमरज्योत बनवटी. या ठिकाणी उद्देशजी यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला आणि खरोखर सांगतो की त्यांचं फार बहुमोल असं योगदान कबड्डीच्या क्षेत्रासाठी, प्रसारासाठी फार महत्त्वाचं आहे. असं एक व्यक्तिमत्व आज व्यासपीठावर आम्हाला लाभलं आहे. त्यांचं या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं हार्दिक स्वागत असेल. एक रनिंग टच करण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी गुण काही प्राप्त होणार नाही तो म्हणजेच सोमजाईला. परंतु या ठिकाणी Do or die advance tackle यासाठी आपण नक्कीच परिचित होत जातो की ज्यावेळी आपल्याला संयम ठेवायचा आहे त्यावेळी आक्रमक धोरण आणि ज्यावेळी do or die, दोन्ही संघ do or डायवर खेळताना पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच या do or डायच्या माध्यमातून खोलवर चढाई करतोय. या ठिकाणी काय करतोय, सुंदर चढाई, खरोखर सांगतोय अतिशय सुंदर, खरोखर या कौतुक केलं जाईल या खेळाडूचं, जर्सी नंबर 5चं, की त्यांना यामध्ये नक्कीच आपल्याला एक चांगली लढत मैदानामध्ये पाहायला मिळते. खरोखर सांगतो प्रेक्षक वर्ग नक्कीच जाणून आहे की कोणाच्या बाजूने सामना जाईल, परंतु या ठिकाणी चांगला खेळेल तोच विजयी होणार आहे. त्यामुळे विजयाची साठी प्रयत्न प्रत्येकजण करत असतो, त्यासाठीच मैदानात येत असतो, पण त्या मैदानात येण्यापूर्वी सुद्धा तितकंच आपलं सुंदर या ठिकाणी कॉम्बिनेशन, प्रयत्न चांगला आहे, अजूनही प्रयत्न, परंतु अपयशी ठरतोय, गडी बाद होतोय. त्यामुळे एक गुण प्राप्त होईल तो म्हणजेच चिंचमाता गणेशनगरला. चिंचमाता गणेशनगर वर्सेस श्री सोमजाई खरसईच्या दरम्यान चालू असलेला हा सामना खरोखर संघर्षपूर्ण सामना, हाय व्होल्टेज ड्रामा मैदानामध्ये खेळला जातोय आणि त्यामध्ये नक्कीच चांगली लढत देण्याचा प्रयत्न दोन्ही संघाच्या खेळाडूंकडून केला जातोय खास करून. आणि या ठिकाणी खरोखरच या ठिकाणी लालच दिली आणि या त्या लालचला बळी पडला, एक गडी बाद. क्षणांमध्ये काय घडेल काय बिघडेल सांगता येणार नाही, परंतु त्यासाठी संयम आणि आक्रमकतेचा संगम असणं फार गरजेचं आहे. ते या स्पर्धेच्या निमित्तानं चढाईसाठी जातोय. आजच्या या स्पर्धेचा, या सामन्याचा यशस्वी असा चढाई पात्र ज्यानं खरोखरच आपल्या खांद्यावर पूर्ण संघाची जबाबदारी घेतली तोच चढाईसाठी या ठिकाणी पाहायला मिळतो. जर्सी नंबर 5 आणि बोनस ऑन आहे. बोनससाठी प्रयत्न नक्कीच केला आहे, पण त्यासाठी एक फुटवर्क असणं फार गरजेचं आहे, परंतु एक माघारी परततोय. खोलवर चढाई या ठिकाणी केली जाते. टो टच करण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून नक्कीच केला जाईल, परंतु या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल. आणि या ठिकाणी लकीची सुंदर पकड नक्कीच आपल्या संघाला साथ देईल का ते येणारा काळ नक्कीच सांगेल. टाइम ऑफ मिळाला तो जी सोमजाई संघानं, त्यामुळे अतिशय संघर्षपूर्ण मॅच 19-18 असा गुणफलक मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी नंबर 9 मैदानामध्ये पाहायला मिळतोय, त्याच्यावर 5 क्षेत्ररक्षण आहे आणि ते भेदायचं आहे, कारण या ठिकाणी आपण नक्कीच एक चांगली लढत चिंचमाता या संघाकडे दिली आहे, परंतु त्याहीपेक्षा चिंचमाता बॅकफूटवर असून सुद्धा फ्रंटफूटवर येताना पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच चिंचमातेची सुद्धा या ठिकाणी परीक्षा होईल. चढाईसाठी जातोय जर्सी नंबर 2, त्याच्यावरून समोरचे 6चा डिफेन्स, बोनस ऑन आहे, बोनससाठी सुद्धा प्रयत्न केला जाईल, परंतु या ठिकाणी एक एमटी चढाई करत तो माघारी परततोय.
Do or die करूया मोर आणि या do or डायचा स्पेशलिस्ट शेवटची 4 मिनिटं घोषित केले आणि हा ॲडव्हान्स टॅकल याच कारणानं हा संघ थोडा बॅकफुटला जातो, परत फ्रंट फुटला येतो. आक्रमकता असणं फार गरजेचं आहे, पण काळ वेळेचं भान ठेवणं फार गरजेचं आहे. बोनस ऑन आहे, बोनससाठी प्रयत्न नक्की केला जाईल, परंतु त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. खोलवर अशी चढाई करावी लागेल. मध्यरक्षकावर आक्रमण आहे आणि या ठिकाणी मध्यरक्षकाला भेटतो का ते पाहायचं आहे आणि या ठिकाणी नक्कीच 2 गुण प्राप्त होत आहेत. या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला खरोखरच एक चांगला संघर्ष मैदानामध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे 21-19 असा गुणफलक मैदानामध्ये पाहायला मिळतोय. एक चांगली लढत मैदानामध्ये पाहायला मिळते, एक चांगला संघर्ष मैदानामध्ये पाहायला मिळतोय आणि जी कबड्डी प्रत्येकाला खरोखरच आवडते आणि ज्या प्रेक्षक वर्गाला मैदानाकडे घेऊन येते ती कबड्डी मैदानामध्ये खेळली जात आहे. त्यामुळे नक्कीच सर्वच नक्कीच प्रेक्षक वर्ग आमचा खुश असेल. शेवटची 3 मिनिटं घोषित केले आहेत, बोनस प्राप्त केला आहे आपल्या संघासाठी, टाइम ऑफ मिळवला आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी एक आपल्या रायगड जिल्ह्याला मोठा कबड्डीचा वारसा आहे. या कबड्डीच्या वारसासोबत पंचांचा सुद्धा तितकाच मोलाचं कार्य कबड्डीच्या माध्यमातून आपण यापूर्वी पाहत आलेलो आहोत. चढाईसाठी जातो एक यशस्वी असा चढाई बहादर ज्याच्यावर नक्कीच समजायची पूर्णपणे मदार आहे, तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 5-1 अशी लढत, खोलवर चढाई, या ठिकाणी काय घडतंय, ही सुपर डुपर रेड होते का ते पाहायचंय आणि या ठिकाणी
दोन बाहेर कसे गेले? 5 होते ना पण दोन मारते, दोन मारते.
तर एक चांगला फाईट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. दोन्ही संघ 22-22 वर आणि या ठिकाणी खरोखर सांगतोय की नक्कीच या ठिकाणी वेळ कोणाला थांबणार नाहीये. या ठिकाणी स्पोर्ट्समनशिप, खेळाडू वृत्तीचं विजय नक्की होईल, कबड्डीचं विजय नक्कीच होणार आहे. त्यासाठी संघर्ष नक्की मैदानामध्ये पाहायला मिळतोय. चढाईसाठी येतोय जर्सी नंबर 8 की त्याच्यावर खूप काही मदार आहे आणि या ठिकाणी खरोखर स्वतःलाच सावरलंय आणि आपल्याला येणारं संकट दूर केलंय. त्यामुळे नक्कीच शेवटची 2 मिनिटं घोषित केलेत, लक्ष द्यायचं आहे. शेवटची 2 मिनिटं आहेत आणि 24-22 असा गुणफलक मैदानामध्ये पाहायला मिळतोय. आणि एक सुंदर पकड, बोनस गुण नक्कीच प्राप्त होईल. 23-27 असा गुणफलक मैदानामध्ये पाहायला मिळतोय.
2 मिनिटं झाला.
या ठिकाणी निदान रेषा रोखण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु आणि खरोखर सांगतोय गुण गमावलाय. त्यामुळे एक एक गुणानं मागं पडत चाललाय तो चिंचमाता गणेशनगर अ हा संघ. त्यामुळे त्याच्याकडनं खूप काही अपेक्षा होत्या त्या चिंचमाताला, परंतु त्यानं चांगली लढत देण्याचा प्रयत्न नक्कीच मैदानामध्ये केला. एक चांगली कबड्डी खेळण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झाला. आणि या ठिकाणी खरं सांगतोय की संयम या ठिकाणी काय पाहायला मिळत नाही. आक्रमक धोरण दोन्ही संघांकडून पाहिलं. बोनस प्लस पॉईंट, त्यामुळे नक्कीच 2 गुण. शेवटचा मिनिट.
25 सेकंद घेतलं ना पूर्ण.
25-28 असा गुणफलक मैदानामध्ये पाहायला मिळतो. आणि या ठिकाणी काय करतोय, परंतु या ठिकाणी नक्कीच 3 पॉईंट सुपर रेड या ठिकाणी पाहायला मिळतोय. एक चांगला प्रयत्न होता निदान रेषा रोखण्याचा, परंतु या ठिकाणी काय घडतंय, परंतु या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम निर्णय राहील. या ठिकाणी आपण कोणीही बोलू नका, विनंती असेल आपल्याला.
अरे तीन दिले तरी पण काय फरक नाही पडत.
लास्ट रेड बाकी आहे.
लास्ट 28 सेकंद, 30 सेकंद खायला इकडे एक पॉईंट, इकडे 29 होतील. 28 आणि 29 होतील ना जास्तीत जास्त. जरा तू विचार असं केलं, जरी तीन दिले तरी पण. फक्त 30 सेकंद काढायचे. कशाला एवढे करतात त्याला पण गेलाय गेम लास्ट
28-31 असा खेळ मैदानामध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच आपण सर्वजण या सामन्याकडे खरोखरच रोखून पाहत होतात. चुका कोणाच्या झाल्या याची चर्चा नक्की केली जाईल, परंतु या ठिकाणी आक्रमक धोरण दोन्ही संघाच्या खेळाडूंनी केलं. या ठिकाणी सांगतोय की चांगला खेळ अपेक्षित आहे आणि या ठिकाणी सुंदर चपडा पकड या ठिकाणी यशस्वी व्हायला मिळतं आणि हा सामना संपल्याचं जाहीर केलंय ते पंचाने. एक संघर्षपूर्ण मॅच मैदानामध्ये पाहायला मिळतोय, तर त्यामुळे नक्कीच.